जय हिंद मित्रांनो, Study Gk Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञानचे शंभर प्रश्न पाहणार आहोत, जे की एका वाक्यात राहणार आहे. तर हे प्रश्न सर्व परीक्षेसाठी उपयुक्त आहे. तर चला प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न काय आहे? रक्ताभिसरणाचे शोध सर्वप्रथम कोणी लावला? तर विल्यम हार्वे यांनी रक्ताभिसरणाचे शोध लावला. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न पहा, दुसरा प्रश्न आहे, खुली रक्तभिसरण संस्था कोणत्या संघामध्ये येतात? कोणत्या संघामध्ये येतात? तर संघ मोलुस्का व संघ अर्थोपोडामध्ये येतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, खुली रक्तभिसरण संस्थेत कोणते प्राणी येतात? तर कोणकोणते प्राणी येतात? झुरळ येतात, गोगलगाय व विंचू हे प्राणी येतात. खुली रक्तभिसरण संस्थेमध्ये झुरळ, गोगलगाय व विंचू हे प्राणी येतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, विल्यम हार्वे यांनी सर्वप्रथम रक्तवाहिन्याचा अभ्यास कोणत्या प्राण्यावर केला? तर कोणत्या प्राण्यावर? साप या प्राण्यावर केला. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, बंद रक्तभिसरण संस्थेत कोणते प्राणी येतात? तर पहा, बंद रक्त अभिसरण संस्थेमध्ये कोणकोणते प्राणी येतात? तर माणूस, मासे, बेडूक व पक्षी हे प्राणी येतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात जवळजवळ किती लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? हा प्रश्न खूप वेळा आलेला आहे. तर किती लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? तर सत्त्याण्णव हजार किलोमीटरच्या किमी, सत्त्याण्णव हजार किमीच्या एवढ्या रक्तवाहिन्या असतात. किती? तर सत्त्याण्णव हजार. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात धमनीचे कार्य काय आहे? तर पहा, धमनीचे कार्य विचारले तर मानवी शरीरामध्ये धमनीचे कार्य काय आहे? तर ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा करणे. काय आहे? ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा करणे हे धमनीचे कार्य आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात फुफ्फुस धमनी कोणत्या प्रकाराचे रक्त वाहते? तर कोणत्या प्रकाराचे रक्त वाहते फुफ्फुस धमनी? तर हे अशुद्ध रक्त वाहते. कोणते? अशुद्ध रक्त वाहते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जी रक्तवाहिनी शरीराच्या भागाकडून हृदयाकडे वापरलेला अशुद्ध रक्ताचे वहन करते त्याला काय म्हणतात? तर पहा, जी रक्तवाहिनी शरीराच्या भागाकडून, कुठून? शरीराच्या भागाकडून हृदयाकडे वापरलेल्या अशुद्ध रक्ताचे वहन करते त्याला काय म्हणतात? तर शिरा म्हणतात. काय म्हणतात? शिरा म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तवाहण्याचा अभ्यासाला काय म्हणतात? तर रक्तवाहण्याच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर अँजिओलॉजी. काय म्हणतात? अँजिओलॉजी असे म्हणतात. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात किती टक्के भाग रक्तद्रव्य आहे? तर किती टक्के भाग रक्तद्रव्य आहे? तर पंचावन्न टक्के. किती? पंचावन्न टक्के. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात रक्तद्रव्य, पाणी, प्रथिने, असेंद्रिय घटक किती टक्के असतात? तर पहा, मानवी शरीरात रक्तद्रवात पाणी, प्रथिने व असेंद्रिय घटक किती टक्के असतात? तर पहा, पाणी असते नव्वद टक्के, प्रथिने असते साठ टक्के आणि असेंद्रिय घटक हे तीन टक्के असते. तर कशामध्ये? मानवी शरीरातील रक्तद्रव्यामध्ये. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात रक्तद्रवातील कोणते प्रथिने रक्त गोठण्याचे कार्य कोण करते? तर पहा, मानवी शरीरातील रक्तद्रवातील कोणते प्रथिन म्हणत आहे, प्रथिनयुक्त रक्त गोठण्याचे कार्य कोण करतात? तर कोण कोण करतात? तर प्रोथ्रोम्बिन आहे आणि फायब्रोजेनिक आहे. कोणकोणते घटक आहे? प्रोथ्रोम्बिन आणि फायब्रोजेनिक हे प्रथिने रक्त गोठण्याचे कार्य करतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील रक्तद्रवातील कोणते प्रथिने शरीरातील पाण्याचा समतोल राखतो? तर पहा, कोणते प्रथिने विचारले रक्तद्रवातील की पाण्याचा समतोल राखतो? तो अल्बुमिन आहे. कोण आहे? अल्बुमिन आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील रक्तद्रवातील कोणते प्रथिने, प्रथिने विचारले आहे रक्तद्रवातील की प्रतिद्रव्य म्हणजे अँटीबायोटिक तयार करते? तर कोण करते अँटीबायोटिक तयार करते? ग्लोब्युमिन. कोण? ग्लोब्युलिन तयार करते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड हा रक्तात कोणत्या स्वरूपात वहन करते? तर पहा, मानवी शरीरात जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड हा रक्तात कोणत्या स्वरूपात वहन करते? तर बायकार्बोनेटच्या स्वरूपात. कोणत्या? बायकार्बोनेटच्या स्वरूपामध्ये. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताचा किंवा रक्तद्रवाचा अल्कली गुणधर्म हा कोणामुळे असतो? तर पहा, रक्ताचा किंवा रक्तद्रवाचा अल्कली गुणधर्म कोणामुळे असतो? तर बायकार्बोनेटमुळे असतो. कोणामुळे? बायकार्बोनेटमुळे असतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशी या गोलाकार, दुयंत्रवक्र आणि केंद्रक नसलेल्या पेशी आहेत, त्यांना काय म्हणतात? तर काय म्हणतात? एरिथ्रोकायटिस. काय म्हणतात? एरिथ्रोकायटिस असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशीचा व्यास किती आहे? तर पहा, व्यास विचारले आहे, तर लाल रक्तपेशीचे व्यास किती आहे? तर सात मायक्रोमीटर. किती? सात मायक्रोमीटर एवढं व्यास आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशीची जाडी किती आहे? आता इथं जाडी विचारली आहे, तर लाल रक्तपेशीची जाडी किती आहे? तर दोन पॉईंट पाच मायक्रोमीटर. किती? दोन पॉईंट पाच मायक्रोमीटर एवढी जाडी आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशी लाल रंग कशामुळे प्राप्त होतात? तर पहा, लाल रक्तपेशीला लाल रंग कशामुळे प्राप्त होतात? तर हिमोग्लोबिनमुळे. कशामुळे? हिमोग्लोबिनमुळे प्राप्त होतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशी स्त्रियांमध्ये किती असतात? तर पहा, स्त्रियांमध्ये किंवा महिलांमध्ये किती असतात लाल रक्तपेशी? तर किती असतात? त्रेचाळीस ते बावन्न लाख घनमिमी असतात. किती? त्रेचाळीस ते बावन्न लाख घनमिमी एवढे लाल रक्तपेशी स्त्रियांमध्ये असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशी पुरुषांमध्ये किती असतात? तर पहा, लाल रक्तपेशी पुरुषांमध्ये किती असतात? तर एकावन्न ते बावन्न लाख घनमिमी एवढे असतात. किती? एकावन्न ते बावन्न लाख घनमिमी एवढे असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशी किती दिवस जगतात? तर हा प्रश्न खूप वेळ विचारलेला आहे. तर लाल रक्तपेशी किती दिवस जगतात, दिवस विचारला आहे, तर एकशे वीस दिवस. किती? एकशे वीस दिवस जगतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, प्रौढ माणसात लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? तर पहा, प्रौढ माणसामध्ये लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? तर अस्थिमज्जेमध्ये. कुठे? अस्थिमज्जेमध्ये तयार होतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, गर्भामध्ये लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? इथं गर्भ विचारले तर गर्भामध्ये लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? यकृत व पिलामध्ये तयार होतात. पुढचा प्रश्न पहा, मानवी शरीरात हिमोग्लोबिनचे कार्य काय आहे? तर पहा, हिमोग्लोबिनचे कार्य विचारले आहे. तर मानवी शरीरामध्ये हिमोग्लोबिनचे कार्य काय आहे? तर ऑक्सिजनाचे वहन करणे आहे. काय? ऑक्सिजनाचे वहन करणे हे हिमोग्लोबिनचे कार्य आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिनमध्ये हिम व ग्लोबिनचा अर्थ काय? तर पहा, हिम व ग्लोबिनचा अर्थ विचारला आहे. तर हिमोग्लोबिनमध्ये हिम व ग्लोबिनचा अर्थ काय आहे? तर पहा, हिम म्हणजे लोह, हिम म्हणजे लोह आणि प्रथिने म्हणजे ग्लोबिन, म्हणजे ग्लोबिन म्हणजे प्रथिने. तर पहा, हिम आणि ग्लोबिनचा अर्थ काय आहे? तर हिम म्हणजे लोह आहे आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिने आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर पहा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, खूप वेळा विचारला आहे. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर अनिमिया होतो. कोणता रोग होतो? अनिमिया हा रोग होतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिन जास्त झाल्यामुळे कोणता रोग होतो? पहा, जास्तही झाल्यामुळेही रोग होतो. तो कोणता रोग होतो? हिमोग्लोबिन जास्त झाल्यामुळे कोणता रोग होतो? तो पॉलिसायथेमिया. कोणता? पॉलिसायथेमिया हा रोग होतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, एक हिमोग्लोबिन जास्तीत जास्त किती ऑक्सिजनचे रेणू वाहू शकते? तर पहा, एक हिमोग्लोबिन जास्तीत जास्त किती ऑक्सिजनचे रेणू वाहू शकते? तर चार रेणू. किती? चार रेणू वाहू शकते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्त रक्ताचा लाल रंग कशामुळे प्राप्त होतो? पहा, रक्ताचा लाल रंग कशामुळे प्राप्त होतो? तर हिमोग्लोबिनमुळे. कशामुळे? हिमोग्लोबिनमुळे प्राप्त होतो.
पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशीचा व्यास किती असते? तर पहा, इथं आता पांढऱ्या रक्तपेशीचा व्यास विचारला आहे, तर किती असते? आठ ते पंधरा मायक्रोमीटर. किती? आठ ते पंधरा मायक्रोमीटर एवढे व्यास असते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी रक्ता सर्वसाधारणतः पांढऱ्या रक्तपेशी किती असतात? तर पहा, मानवी रक्तामध्ये साधारणतः पांढऱ्या रक्तपेशी किती असतात? तर पाच हजार ते अकरा हजार घनमिमी. किती असतात? पाच हजार ते अकरा अकरा हजार घनमिमी एवढे पांढऱ्या रक्तपेशी असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशी किती दिवस जगतात? तर पहा, पांढऱ्या रक्तपेशी किती दिवस जगतात? तर तीन ते चार दिवस जगतात. किती? तीन ते चार दिवस जगतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशीला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर पहा, पांढऱ्या रक्तपेशीला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? ल्युकोसाइट. कोणत्या नावाने? ल्युकोसाइट या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशीचा प्रकार न्यूट्रोफिलचे कार्य काय? तर पहा, पांढऱ्या रक्तपेशीच्या प्रकारापैकी न्यूट्रोफिलचे कार्य काय? तर न्यूट्रोफिलचे कार्य काय आहे? सूक्ष्मजीवाला मारतात. न्यूट्रोफिल हे सूक्ष्मजीवाला मारतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशी प्रकारापैकी मोनोकायटसचे कार्य काय? तर पहा, मोनोकायटसचे कार्य काय आहे? तर मोनोकायटस हे मृत्यू सूक्ष्मजीवांना खातात. काय आहे कार्य? मृत्यू सूक्ष्मजीवांना खातात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशीमधील प्रतिकार क्षमतेची प्रतिद्रव्य कोण तयार करतात? तर कोण तयार करतात? लिम्फोसाइट. कोण तयार करतात? लिम्फोसाइट तयार करतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रक्तपेशीमधील हिपॅरिन व हिस्टामाइनचे वहन कोण करते? तर कोण करते? बासोफिल करते. कोण करते? बासोफिल करते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात पांढऱ्या रक्तपेशी दोन लाख प्रति घनमिमी पर्यंत वाढले तर काय होते? तर पहा, मानवी शरीरात पांढऱ्या रक्तपेशी किती? तर दोन लाख प्रति घनमिमी पर्यंत वाढले तर रक्ताचा कर्करोग होते. काय होते? कोणता रोग होतो? रक्ताचा कर्करोग होतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पहा, रक्तपट्टिका व रक्तबिंबिका कोणत्या नावाने ओळखले जाते? तर कोणत्या नावाने ओळखले जाते? थ्रोम्बोसाइट. कोणत्या नावाने? थ्रोम्बोसाइट या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तपट्टिका किंवा रक्तबिंबिका याचा आकार कसा असतो? तर कसा असतो? द्विबहिर्वक्र. कसा असतो? द्विबहिर्वक्र असा आकार असतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तपट्टिका किंवा रक्तबिंबिका याचा व्यास किती आहे? तर पहा किती व्यास आहे, दोन पॉईंट पाच ते पाच मायक्रोमीटर. किती? दोन पॉईंट पाच ते पाच मायक्रोमीटर एवढे रक्तपट्टिकाचा व्यास असते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तपट्टिका किती दिवस जगू शकतात? तर किती दिवस जगू शकतात? तर पाच ते दहा दिवस. किती? पाच ते दहा दिवस जगू शकतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तपट्टिका कुठे तयार होतो किंवा होतात? तर पहा रक्तपट्टिका कुठे तयार होतात? तर अस्थिमज्जेमध्ये. कुठे? अस्थिमज्जेमध्ये तयार होतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तामध्ये किती घनमिमी रक्तपट्टिका असतात? तर पहा रक्तामध्ये किती घनमिमी रक्तपट्टिका असतात? तर दोन दोन पॉईंट पाच ते चार पॉईंट पाच लाख प्रति घनमिमी. किती? दोन पॉईंट पाच ते चार पा चार पॉईंट पाच लाख प्रति घनमिमी एवढे रक्तामध्ये रक्तपट्टिका असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तपट्टिकाचे कार्य काय आहे? तर काय आहे? तर रक्तपट्टिकाचे कार्य काय आहे? तर रक्त गोठण्यास मदत करते. रक्तपट्टिकेचे कार्य रक्त गोठण्यास मदत करते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्तपट्टिका कोणत्या रोगात कमी होतात? होतात आहे इथं होतात. तर कोणत्या रोगामध्ये रक्तपट्टिका कमी होतात? तर डेंग्यू, मलेरिया व टायफॉइड या रोगामध्ये रक्तपट्टिका कमी होतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, बेंडूक प्राण्यामध्ये किती लसिका हृदय असतात? तर पहा लसिका हृदय विचारले आहे, तर बेंडकामध्ये किती लसिका हृदय असतात? तर चार लसिका हृदय असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, शरीराच्या वजनाचा किती टक्के भाग रक्त असतात? तर पहा शरीराच्या वजनाचा किती टक्के भाग रक्त असतात? तर आठ टक्के. किती? आठ टक्के एवढे रक्त असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताचा अभ्यासाला काय म्हणतात? तर काय म्हणतात? हेमॅटॉलॉजी म्हणतात. काय म्हणतात? हेमॅटॉलॉजी असे म्हणतात. रक्ताचा अभ्यासाला काय म्हणतात? तर हेमॅटॉलॉजी म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्त कोणत्या ऊतीचा प्रकार आहे? तर पहा रक्त हे कोणत्या ऊतीचा प्रकार आहे? तर हे संयोजी ऊतीचा प्रकार आहे. कोणत्या प्रकार ऊतीचा? संयोजी ऊतीचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताचा पी एच साधारणतः किती असतो? तर पहा रक्ताचा पी एच किती असतो? तर सात पॉईंट पस्तीस ते सात पॉईंट पंचेचाळीस एवढे. किती? रक्ताचा पी एच सात पॉईंट पस्तीस ते सात पॉईंट पंचेचाळीस एवढे रक्त रक्ताचा पी एच असतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, साधारणतः मानवी शरीरात किती लिटर रक्त असते? तर पहा साधारणतः मानवी शरीरामध्ये किती लिटर रक्त असते? तर पाच लिटर. किती? पाच लिटर एवढे रक्त असते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताचा विशिष्ट गुरुत्व म्हणजे स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती असते? तर पहा, रक्ताचं विशिष्ट गुरुत्व किती असते? तर एक पॉईंट शून्य पस्तीस ते एक पॉईंट शून्य पंच्याहत्तर एवढे विशिष्ट गुरुत्व असते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदयाचे वजन किती आहे? तर किती आहे? तीनशे साठ ग्राम. किती? मानवी हृदयाचे वजन किती आहे? तर तीनशे साठ ग्राम आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदय किती कप्प्याचे असतात किंवा आहे? मानवी हृदय किती कप्प्याचे आहे? तर चार कप्प्याचे. किती? चार कप्प्याचे आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, बेंडूक या प्राण्यामध्ये सॉरी बेंडूक या प्राण्याचे हृदय किती कप्प्याचे असतात? तर किती कप्प्याचे असतात? तर तीन कप्प्याचे. बेंडूक या प्राण्याचे हृदय किती कप्प्याचे? तर तीन कप्प्याचे असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, साप या प्राण्याचे हृदय किती कप्प्याचे असतात? तर किती कप्प्याचे असतात? तर तीन या तीन कप्प्याचे असतात. साप या प्राण्याचे हृदय तीन कप्प्याचे असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मासाचे हृदय किती कप्प्याचे असतात? इथं मासाचे विषय आहे म्हणजे फिश. माशाचे हृदय किती कप्प्याचे असतात? म्हणजे दोन कप्प्याचे असतात. किती? दोन कप्प्याचे असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवामध्ये जन्मापूर्वी गर्भात दोन्ही अलिंदादरम्यान एक छोटेसे छिद्र असते, त्याला काय म्हणतात? तर पहा, मानवामध्ये जन्मापूर्वी म्हणत आहे, गर्भात दोन्ही अलिंदादरम्यान एक छोटे छिद्र असतात, त्याला काय म्हणतात? फॉर्मेल ओव्हल म्हणतात. काय म्हणतात? फॉर्मेल ओव्हेल असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, गर्भात भ्रूणात तयार होणारा पहिला अवयव कोणता आहे? तर पहिला अवयव कोणता आहे? तर हृदय आहे. गर्भामध्ये जे भ्रूणात तयार होणारा पहिला अवयव हृदय आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, झुरळ या प्राण्याचे हृदय किती कप्प्याचे बनलेले असतात? तर पहा, झुरळ या प्राण्याचे हृदय किती कप्प्याचे बनलेले असतात? तर तेरा कप्प्याचे. किती? तेरा कप्प्याचे बनलेले असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदय स्वतःचे आवेग स्वतः तयार करतात म्हणून त्याला काय म्हणतात? तर पहा, मानवी हृदय स्वतःचे आवेग स्वतः तयार करतात, त्याला काय म्हणतात? मायोजेनिक हृदय म्हणतात. काय म्हणतात? मायोजेनिक हृदय असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, साधारणतः मानवी रक्तदाब किती असतो? तर किती असतो? एकशे वीस ऐंशी एम एम जी एच. किती? साधारणतः मानवी रक्तदाब किती असते? तर एकशे वीस ऐंशी एम एम जी एच एवढे असते. पुढचा प्रश्न पहा, रक्तदाब कशाने मोजले जाते? तर रक्तदाब कशाने मोजले जाते? सिग्मोमॅनोमीटर. कशाने? सिग्मोमॅनोमीटरने मोजले जाते. रक्तदाब कशाने मोजले जाते? सिग्मोमॅनोमीटरने मोजले जाते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, उच्च रक्तदाब काय म्हणतात? तर पहा, उच्च रक्तदाबाला काय म्हणतात? तर उच्च रक्तदाबाला हायपरटेन्शन म्हणतात. काय म्हणतात? हायपरटेन्शन असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, कमी रक्तदाबाला काय म्हणतात? तर पहा, इथं आता कमी रक्तदाब विचारला तर कमी रक्तदाबाला काय म्हणतात? तर हायपोटेन्शन म्हणतात. काय? हायपोटेन्शन असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, एका मिनिटात हृदय किती ठोके पडतात? तर पहा, एका मिनिटामध्ये हृदयाचे किती ठोके पडतात? तर बहात्तर ठोके पडतात. किती? एका मिनिटामध्ये बहात्तर ठोके पडतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदयचे ठोके प्रति सेकंदाला किती असतो? तर पहा, सेकंदामध्ये विचारले, प्रति सेकंदामध्ये किती असतो? शून्य पॉईंट आठ सेकंद असते. किती? शून्य पॉईंट आठ सेकंद असते. मानवी हृदयाचे ठोके प्रति सेकंदाला शून्य पॉईंट आठ सेकंद असते. पुढचा प्रश्न पहा. पुढच्या पुढचा प्रश्न आहे, हृदयाचे ठोके कशाने मोजले जाते? तर पहा, हृदयाचे ठोके कशाने मोजले जाते? स्टेथोस्कोपने मोजले जाते. कशाने? स्टेथोस्कोपने मोजले जाते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हृदयाचे ठोके कधी वाढतात? तर पहा, हृदयाचे ठोके कधी वाढतात? जेवताना, अतिउत्साह, व्यायाम व ताप व गर्भा गर्भधारणामध्ये. हृदयाचे ठोके कधी कधी वाढतात? जे जेवताना वाढतात, अतिउत्साह, व्यायामामध्ये वाढतात, तापमध्ये वाढतात आणि गर्भधारणाच्या वेळी हृदयाचे ठोके वाढतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हृदयाचे ठोके कधी कमी होतात? तर पहा, कधी कमी होतात, कमी विचारले आहे इथं. तर झोपतान झोपताना किंवा झोपेत असताना आणि शॉक लागल्यावर हृदयाचे ठोके कमी होतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हृदय एका मिनिटात व तासात व एका वर्षात किती लिटर रक्त पंप करते? इथं पहा, रक्त पंप विचारला आहे, हृदय एका मिनिटामध्ये आणि तासामध्ये व एका वर्षामध्ये. तर पहा, हृदय एका मिनिटात पाच लिटर आणि तासामध्ये तीनशे चाळीस लिटर आणि एका वर्षामध्ये पाच लाख लिटर रक्त पंप करते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न पहा, हृदयाच्या ठोक्याचा स्पंदनाचा आलेख कशाद्वारे काढला जातो? तो कशाद्वारे काढला जातो? ई सी जीद्वारे. ई सी जीद्वारे काढला जातो. हृदयाच्या ठोक्याचे स्पंदनाचा आलेख ई सी जीद्वारे काढला जातो. त्यालाच आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राफी म्हणतो. काय? इलेक्ट्रोकार्डिओग्राफी असे म्हणतात ई सी जीला.
पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, ई सी जीचा शोध कोणी लावला? इथं शोध झाला शोध. पहा, ई सी जीचा शोध कोणी लावला? तर विलियम इएनथोवेन. कोणी? विलियम इव्हेनथोवेन यांनी ई सी जीचा शोध लावला. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पहिले पहिले हृदयरोपण एकोणीसशे सदुसष्ट साली कोणी केली? तर पहा कोणी केली? क्रिस्टन बर्नार्ड. कोणी? पहिले हृदय प्रत्यारोपण एकोणीसशे सदुसष्ट साली कोणी केले? तर ख्रिश्चन बर्नार्ड यांनी केली. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिले हृदयरोपणाचे प्रयत्न कोणी केले? तर कोणी केले? पानगीपल्ली वेणुगोपाल. कोणी? पानगीपल्ली वेणुगोपाल यांनी भारतात पहिले हृदयरोपणाचे प्रयत्न केले. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, हृदयाचे ठोके वाढणे म्हणजे काय? तर काय आहे? टाकीकार्डिया. काय आहे? टाकीकार्डिया असे हृदयाचे ठोके वाढणे म्हणजे काय आहे? तर टाकीकार्डिया आहे. पुढचा प्रश्न पहा, हृदयाचे ठोके कमी होणे म्हणजे काय आहे? तर पहा, हृदयाचे ठोके कमी होणे म्हणजे काय? तर ब्रॅडीकार्डिया. ब्रॅडीकार्डिया. हृदयाचे ठोके कमी होणे म्हणजे ब्रॅडीकार्डिया असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जमिनीवरील प्राण्यामध्ये सर्वात मोठे हृदय कोणत्या प्राण्याचे आहे? तर पहा, जमिनीवरील विचारलं आहे तर जमिनीवरील प्राण्यामध्ये सर्वात मोठे हृदय कोणा कोणत्या प्राण्याचे आहे? तर जिराफ या प्राण्याचे आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पाण्यामधील कोणत्या प्राण्याचे सर्वात मोठे हृदय आहे? इथं पाण्यामध्ये विचारले आहे तर कोणत्या प्राण्याचे आहे? तर ब्ल्यू व्हेल म्हणजे देवमासा. पाण्यामध्ये सर्वात मोठे हृदय कोणत्या प्राण्याचे आहे? तर देवमासा या प्राण्याचे आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, सात्मीकरण झालेल्या अन्नापासून ऊर्जामुक्त करणाऱ्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर शोषण म्हणतात. सात्मीकरण झालेल्या अन्नापासून ऊर्जामुक्त करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर शोषण असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, प्रौढ व्यक्ती एका मिनिटात सरासरी किती वेळा स्वच्छ श्वास करतो? तर पहा, प्रौढ व्यक्ती एका मिनिटाला सरासरी किती वा किती वेळा स्वच्छ श्वास करतो? तर किती वेळा? दहा ते वीस वेळा. किती? दहा ते वीस वेळा करतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, प्रौढ व्यक्ती प्रतिदिन किती वेळा स्वच्छ श्वास करतो? तर पहा, प्रौढ व्यक्ती प्रतिदिन अठ्ठावीस हजार आठशे वेळा स्वच्छ श्वास करतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, अळ्या, बेडूक व गांडूळ कशाद्वारे शोषण करतात? तर पहा, श्वास कशाद्वारे घेतात अळ्या आणि बेडूक आणि गांडूळ? तर पहा, त्वक शोषण करतात ते, म्हणजे त्वचेद्वारे शोषण करतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जलचर कीटक व मत्स्यवर्गीय प्राणी कशाद्वारे शोषण करतात? तर पहा, जलचर कीटक जलचर कीटक विचार विचारले आणि मत्स्यवर्ग प्राणी कशाद्वारे शोषण करतात? तर क्लोम शोषण करतात, म्हणजे कल्ल्यामार्फत शोषण करतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, विना ऑक्सिजनचे उदाहरण कोण कोणकोणते आहे किंवा सांगता येते, कोणते सांगता येते? तर पहा, काही पदार्थ विना ऑक्सिजन शोषण करून तयार होतात. तर हे कोणकोणते आहे? तर दुधाचे दही होणे हे विना ऑक्सिजनचे उदाहरण आहे. अल्कोहोल झाले, बेकरी पदार्थ झाले, जीवनसत्व आणि प्रतिजैविक आणि बीजांकुर म्हणजे जमिनातून जेव्हा वीज आपले बीज अंकुरित होतात तेव्हा ते बिना ऑक्सिजनद्वारे होतात, त्यालाच आपण विना ऑक्सिजनचे उदाहरण असे म्हणू शकतो. तर विना ऑक्स बिना ऑक्सिजनचे उदाहरण कोणकोणते आहेत? दुधाचे दही होणे, अल्कोहोल, बेकरी पदार्थ, जीवनसत्वे, प्रतिजैविक व बीजांकुरे हे आहे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, शोषणाचा दर कशाने मोजले जाते? तर पहा, शोषणाचा दर कशाने मोजले जातं? स्पायरोमीटरने. कशाने? शोषणाचा दर स्पायरोमीटरने मोजले जाते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, रक्ताचा पी एच कोण नियंत्रण करते? तर पहा, रक्तातील पी एच कोण नियंत्रण करते? तर रक्तातील बायकार्बोनेट. रक्तातील पी एच कोण नियंत्रण करते? तर रक्तातील बायकार्बोनेट नियंत्रण करते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा माणूस श्वास घेतो तेव्हा किती टक्के नायट्रोजन, ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड आत आत घेते? तर पहा, जेव्हा माणूस श्वास घेतो तेव्हा किती टक्के नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आत घेतो? तर पहा, नायट्रोजन किती घेतो? एकोणऐंशी टक्के आणि ऑक्सिजन एकवीस टक्के आणि carbon dioxide zero point zero तीन टक्के आत घेतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा माणूस श्वास सोडतो तेव्हा किती टक्के नायट्रोजन, ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो? इथं आता बाहेर सोडणे असे विचारले. तर पहा, एकोणऐंशी टक्के नायट्रोजन बाहेर सोडतो, सोळा पॉईंट चार टक्के ऑक्सिजन सोडतो आणि चार पॉईंट चार टक्के कार्बन डायऑक्साईड सोडतो. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा माणूस श्वास स्वच्छ श्वास करतो तेव्हा दिवसाला किती मिली पाणी बाष्पाच्या स्वरूपात बाहेर टाकले जाते? तर पहा, जेव्हा माणूस स्वच्छ श्वास करतो तर किती टक्के म्हणजे किती मिली पाणी बाष्पाच्या स्वरूपात शरीराबाहेर टाकतात? तर किती टक्के टाकतात? टक्केने विचारलं इथं, मिली विचारलं आहे, तर किती मिली पाणी बाष्पाच्या स्वरूपात शरीराबाहेर टाकले जाते? तर चारशे मिली. किती? चारशे मिली एवढे बाष्पाच्या स्वरूपात शरीराबाहेर पाणी टाकले जाते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, दोन्ही फुफ्फुसात फुफ्फुसात मिळून जवळपास किती मिलियन वायुकोश असतात? तर पहा, दोन्ही फुफ्फुस मिळून जवळपास किती वायुकोश असतात? तर तीनशे मिलियन वायुकोश असतात. किती? तीनशे मिलियन वायुकोश असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, एक ग्राम हिमोग्लोबिन किती ऑक्सिजनचे वहन करते? तर पहा, एक ग्राम हिमोग्लोबिन किती ऑक्सिजनचे वहन करते? तर एक पॉईंट चौतीस एम एल ऑक्सिजन वहन करते. किती? एक पॉईंट चौतीस एम एल ऑक्सिजनचे वहन करते. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, गोड्या पाण्यातील मासे मुख्यतः कोणते नत्रयुक्त पदार्थ शरीराबाहेर टाकतात? म्हणजे जास्तीत जास्त टाकतात तर अमोनिया टाकतात. गोड्या पाण्यातील मासे मुख्यतः कोणत्या नत्रयुक्त पदार्थ शरीराबाहेर टाकतात? तर अमोनिया हे टाकतात, हे जास्त टाकतात अमोनिया नत्रयुक्त पदार्थ. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, वक्क त्यालाच आपण किडनी असे म्हणतो, तर त्याचा आकार कोणत्या फळाच्या बियाप्रमाणे असतात? तर कोणत्या फळाचा? घेवडा या फळाच्या बियाप्रमाणे असतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, वक्काची लांबी किती आहे? वक्क म्हणजे किडनी आहे, त्याची लांबी विचारली आहे तर किती आहे? दहा ते बारा सेमी. किती? दहा ते बारा सेंटीमीटर एवढी वक्काची लांबी आहे. आता इथं वक्काची रुंदी विचारली आहे तर वक्काची रुंदी किती आहे? तर पाच ते सात सेमी, म्हणजे पाच ते सात सेंटीमीटर एवढे वक्काची किडनीची लांबी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपले शंभर प्रश्न होते. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पुढच्या भागातसुद्धा आपण आणखी शंभर प्रश्न घेणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.